कणिक कणिक ते नाही, कणिक ते नाही. या ठिकाणी.
कणिक का? त्याच्यात मळू ते दे, त्याच्यात कणिक मळते.
सकाळी सकाळी दोघींचा भातुकलीचा खेळ रंगला होता. सूर्याची किरणं अजून दाराशीच थांबली होती, पण या दोघींच्या खेळात मात्र सकाळ आधीच उजळली होती. माझ्या सासूबाई, म्हणजे धीराची आई. थोड्या वेळाने दोघी कोवळ्या उन्हात बसल्या. गप्पा काही मोठ्या नव्हत्या, पण सासूबाईंच्या शब्दातली ती माया आणि लेकीच्या हसण्यातली निरागसता एकमेकांना अगदी सहज जुळत होती.
ते बघ तिकडे, ते मी
आता आपण एक दुसरा गेम खेळू.
नंतर दोघी हातात हात देऊन रस्त्यावर चालत होत्या. एकीकडे आईंची स्थिर पावलं अनुभव घेऊन जात होती, तर दुसरीकडे माझ्या लेकीच्या उड्या. प्रत्येक उडीत भविष्याचा छोटासा आनंद होता. दोघींचं वय, स्वभाव, काळ सगळं वेगळं होतं, पण तरी चाल एकच. त्यानंतर आईंनी तिला झोका दिला. धीरा झोका खेळताना तिच्या चेहऱ्यावरचं हसू जणू आणखी मोकळं होत गेलं. आईंच्या डोळ्यातला आनंदही झोक्याच्या तालासोबत वाढत गेला. दत्तजयंतीचं ते सकाळचं सोनसळ ऊन. मंदिरात पाऊल टाकताच समोर पाळण्यात निवांत बसलेले दत्त महाराज. जणू कुणीतरी आपल्या लेकराला हळूच गुडूप ठेवून गेल्यासारखं. फुलांची सजावट, दिव्यांचा हलका सुवास आणि दोघींच्या चेहऱ्यावरचं ते निरागस समाधान.
हम्म? आणि शेजारचा तो.
क्षणात वाटलं, देव फक्त मूर्तीत नाही, तर अशा भेटीतही आहे.
हा, आणि वरती त्याला लावलेला आहे तो.
नंतर दोघी बागेकडे निघाल्या. धीरा बागडत होती आणि आई थोड्या अंतरावर उभं राहून तिला जगताना पाहण्यातच स्वतःचा आनंद शोधत होत्या. आणि त्या क्षणी जाणवलं, काही लोक आपल्याला नात्यानं मिळतात, पण मनानं आयुष्यभरासाठी आपली होऊन जातात. आणि धीरासाठी तिची आई, म्हणजे माझ्या सासूबाई, नेमक्या तशाच, एका सुंदर भेटीसारख्या.
गिराला घेतोय का तो? ते काय?